हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजचा न्यू vlog आपण सुरू करत आहोत. तर vlog मी सु शूट करते, तर जी काही सुरुवात आहे ती दुपारच्या वेळेस करते, पण खूप छान असं वातावरण होतं, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि आपला छानसा मनी प्लांट जो आहे तो आतमध्ये ठेवलेला. मी जेव्हा रॅक आणलं तर मी थोडासा तो म्हटलं की बाहेर ठेवून बघूया, तर मी बाहेर आणलेला आणि खूप छान वाटतो इथे बाल्कनीमध्ये आणि ह्या खिडकीला मस्त असं लुक येतो आणि रूमच्या बाहेरच असं फ्रेश असं फील होतं. तर चला याबरोबरच आपला vlog लगेच सुरू करूया. तर बघा, सकाळची कामं आवरल्यानंतर माझी फक्त भांडी राहिली होती, पण आज आहे ना सकाळपासून प्रचंड मोठ्या प्रमाणात थंडी वाजत होती. काही करावं सुचतच नव्हतं, कारण सकाळपासून सगळे जे काही क्लिनिंगची कामं असतील, कपडे वगैरे आणखी इतर, तर आपली सगळी पाण्यामध्येच असतात. पण त्याच्यानंतर जेव्हा थोडंसं आपण ब्रेक घेतो त्याच्यानंतर ना पुन्हा पाण्यात जाण्याची इच्छा होत नाही. तर तसंच काहीसं आज माझंही झालं होतं. सकाळचं सगळं आवरलं आणि ह्यांनी आज सुट्टी घेतल्यामुळे मग त्यांच्यासोबत आज जरा लवकरच जेवण केलं. जेवल्यानंतर जेव्हा आपण पाणी पितो ना त्यानंतर खूपच थंडी वाजायला लागते. म्हणजे जितकी थंडी आपल्याला पाण्यात काम करताना वाटत नाही ना, तितकी जेवण केल्यानंतर पाणी पिल्यावरती वाजते. तर तुमचाही तसाच एक्सपिरियन्स आहे का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझं तर बघा असंच होतं. तर त्यात आज लवकर जेवण केलं, मग पाणी वगैरे प्यायल्यानंतर खूपच थंडी वाजायला लागली. मग थोडा वेळ टेरेसवरती गेले, छान असं उन्हामध्ये बसलो, थंडी कमी झाली आणि मग त्याच्यानंतर मग मी येऊन पुन्हा जी काही भांडी होती ना आज ती खूप उशिराने घासली, म्हणजे अगदी आणि शाळेतून आल्यानंतर, कारण ऊनच म्हणजे सॉरी थंडीच खूप लागत होती की मला ना असं वाटत होतं की नाहीच करावं, पण ते तसं ठेवून पण ना शांत वाटत नाही आणि काम राहिलेलं असलं की माहिती आहे ना आपल्या गृहिणींना दुसरं काही करण्याची इच्छाही होत नाही आणि शांतताही वाटत नाही आणि कशात मनही लागत नाही. तर तसंच काहीसं माझंही म्हटलं की चला जास्त वेळ थंडीचा बाऊ करण्यातही काही अर्थ नाही आहे, आपलं काम पटकन आवरून घेऊया, म्हणजे मला एडिटिंग आणि इतर गोष्टी शूट वगैरे त्यासाठी पण वेळ भेटावा लागतो किंवा काढावा लागतो. तर म्हटलं अनिशला पण लगेच झोपवता येईल. सो मग मी तसंच धाडस केलं आणि थंडीत वाजत असताना पाण्यात शिरले पुन्हा. तर थोडीशी टेरेसवरतून आल्यामुळे ना थोडंसं थंडी कमी जाणवत होती, कारण उन्हात बसून आलेले. सो तर बघा आज मी तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा मारणार आहे, काही महत्त्वाच्या विषयांवरती सुद्धा बोलणार आहे. तर माझं बघा सगळं इतर काम झाल्यानंतर म्हटलं की कालची ना खुर्चीत आणून ठेवलेली जी काही वाळलेली कपडे होती ना ती ठेवायची तशीच राहून गेली होती, कारण संध्याकाळी नंतर ना मुलांचा खूप दंगा झाला आणि मग तसंच झोपून गेलो, कारण ही जी आहे ते डेलीवेअरचे कपडे, तर त्यातलीच मग मुलांनी घेऊन जी काही घातली वगैरे आणि राहिलेली मग ते मी म्हटलं आता चला व्यवस्थित घड्या घालून करून ठेवावी, कारण ही खुर्ची वगैरे ना ह्यांना बसण्यासाठी लागते, सतत ते घेत असतात. सो ती जर भरलेली दिसली तर मग पुन्हा चिडचिड होते. सो म्हटलं की चला आता वेळ आहे तर पटकन हे घड्या करून ठेवावं, कारण संध्याकाळी पुन्हा जास्त लोड होतो, म्हणजे पसारा दिसतो खूपसा आणि लवकरात लवकर ते आवरलं ना तेवढं छान असं फ्रेश वाटतं. तर बाकी सगळं ऑलरेडीच झालं होतं माझं, पण हे कपडे मी जिथे ठेवले ना तिथून हे खुर्चीमध्ये आणून ठेवलेले गेले होते. याचा अर्थ की आता ते मला घाल घड्या घालून ठेवणं गरजेचंच होतं. सो मग मी ते करायला घेतलं आणि आज आहे ना खूप असं हे वाटत होतं की माहीत नाही बऱ्याचशा गोष्टी रिअलाईज होत्या, त्या त्या आठवत होत्या, म्हणजे आपण आधी काय होतो आणि आता आपण काय लाईफ जगतो आहे, सो काय चॅलेंजेस आपण फेस केले आत्तापर्यंत आणि आता आपण आपण म्हणजे असं स्वतःला आपण का निग्लेक्ट करतो आहे किंवा कमी का लेखतो आहे, ह्या गोष्टी खूप अशा डोक्यात येत होत्या. तर होतं कधी कधी आपल्याला असं की नाही का आपल्याला आपले आपल्यामधली ॲबिलिटी माहीत असते, तरीसुद्धा कधीकधी आपल्याला खचायला होतं. तर मला पण तेच सगळ्या गोष्टी काम करताना कंटिन्युअसली डोक्यात होत्या की नाही का आपण बऱ्याचशा गोष्टी ट्राय केल्या, पण आपल्याला आत्तापर्यंत तर कशामध्ये माही पाहाय म्हणावं तसं किंवा पाहिजे असं यश नाही आलं. तर पुन्हा एकदा असं वाटतं की एक उभारी मिळते ते ह्या विचाराने की ना संघर्ष, आव्हानं आणि अडचणी ह्या त्याच माणसाच्या आयुष्यात असतात जो त्याला व्यवस्थित पद्धतीने पेलू शकतो आणि त्यांना सामोरं जाण्याची ज्याच्यामध्ये तेवढी कॅपॅसिटी असते, कॅपेबिलिटी असते, ते त्यांच्यासमोरच चॅलेंजेस निर्माण करतो. आणि बघा साधं सरळ एकमार्गी आयुष्य असलं तर कोणाला आवडत नाही, छानच असतं. पण ज्या आयुष्यात चॅलेंजेस नसतील आणि चढउतार नसतील तितकी मजाही नाही येत असं आपण म्हणू शकतो. कारण बघा सगळं आयतं भेटलेलं असेल ना तर तेवढी मजा येत नाही, पण ते खाचखळगे त्याच्यातून जाऊन चढउतार झेलून प्रत्येक आव्हानांना सामोरे जाऊन संकटातून मार्ग काढून जेव्हा आपण एका यशाच्या उत्तुंग शिखरावरती पोहोचतो तेव्हा त्या यशाचा जो काही आनंद असतो, ते अभिमान स्वाभि त्याचा त्याच्याबद्दलचा आपल्याला वाटणारा गर्व, हे जे सगळं काही असतं ना ते काही वेगळंच असतं. ते ना आयत्या भेटलेल्या गोष्टींमध्ये अजिबात नसतं. त्यामुळे मग पुन्हा एकदा असं वाटतं की चला आपल्या वाट्याला जर संघर्षच लिहिला आहे तर तो कधी ना कधी संपेल आणि ह्यातून आपण प्रत्येक वेळी काही ना काही चॅलेंजेस फेस करून स्वतःची क्षमता, ॲबिलिटी किती आहे ती आपल्याला कळते. सो पुन्हा एकदा त्याच्यातून मोटिवेशन घ्यायचं आणि पुन्हा पुढच्या मार्गाला जायचं. तरीसुद्धा आज माहीत नाही मला असं ना त्या गोष्टींमध्ये खूप हे वाटत होतं की मी बरेचदा ह्या गोष्टी म्हणजे विचार पण करायचे, पण आज ना मी अक्षरशः त्या गोष्टी घेऊन बसले. म्हणजे जसं की तुम्हाला बघा कपाटामध्ये दिसत असेल, सुरुवातीला मी ते काढलंसुद्धा होतं, जे काही माझं मेजरमेंटचं जी स्केल आहे ती, त्याच्यानंतर बीटर आहे. तर मी मधल्या काळात ना जसं की बरेचशा व्ह्युअर्सना माहीतसुद्धा आहे की मी बेकिंगचा जो काही बिझनेस आहे तो सुरू केलेला. पण कसं असतं बघा, प्रत्येक गोष्ट आपण एकट्याने जेव्हा आपण सगळ्या गोष्टी करून करत असतो ना, तेव्हा तितका सपोर्ट, तितकी काय म्हणू शकतो आपण, तितकं सगळं भेटणं गरजेचं असतं. सो तितकं बॅकला जर आपल्याला नसेल ना, तर कधी कधी आपल्याला मागे यावंच लागतं. सो त्यामुळे काही गोष्टींमुळे ना मी ते पुन्हा बंद केलं. त्याच्यानंतर पुन्हा काही ना काही नवीन खूप असं ट्राय केलं, पण काही ना काही प्रॉब्लेम्समुळे मला ते कंटिन्युअस करता आलं नाही. तर बघा, प्रत्येक गोष्ट आपण इतरांना सांगू शकत नाही असंही असतं. सो काही गोष्टी मनात राहून जातात आणि त्याचा आपल्याला बराचसा त्रास होतो. पण पुन्हा एकदा ना असं वाटतं की देव आपल्याच वाट्याला इतकी आव्हानं का आणतोय, एवढं आपण करतोय तर त्याच्यात यश का मिळत नाही, असं म्हणत म्हणत शेवटी हे जे काही माझे शाळेचे डॉक्युमेंट्स आहे ना ते मी घेऊन बसले. तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी किती गोष्टींमध्ये निपुण होते, किती गोष्टींमध्ये यशस्वी होत होते. सो आता हे जे लाईफ चॅलेंजेस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा कदाचित ही कसोटी असेल माझ्या आयुष्यातली की बाबा तू इथे कितपत टिकणार आहेस ते बघूया. तर ते सुद्धा चला आपण ते सुद्धा स्वीकारूया आणि तेवढेच प्रामाणिक प्रयत्न करत राहूया असं ठरवलं. पण हे जेव्हा मी जे काही माझे सर्टिफिकेट्स, मार्कशीट वगैरे पाहत होते ना, तेव्हा असं वाटायला लागलं, असे कित्येक वेगवेगळ्या डिग्रीज मिळवलेले हात जे आजही किचनमध्ये भांडी घासताना आपल्याला दिसतात, तर त्यांच्या आयुष्यात असं नाही की ते त्यांनी शिक्षण घेतलेलं नाही आहे किंवा त्यांच्याकडे नॉलेज नाही आहे. पण बरेचशा स्त्रिया किंवा मुली यांना स्वतःचं कुटुंब, स्वतःची फॅमिली आणि मुलं ह्यांच्यासाठी आपल्या सगळ्या ज्या काही आपण म्हणू शकतो स्वप्न असतील, ज्या काही करिअर ओरिएंटेड गोष्टी असतील, त्या सगळ्या पणाला लावतात आणि आपल्या फॅमिलीला फर्स्ट प्रायोरिटी म्हणून देतात. सो त्यामुळं ते त्या ठिकाणी असतात. याचा अर्थ असा नाही की त्यांच्याकडे नॉलेज नाही आहे किंवा त्यांना त्यातलं माहिती नाही आहे. आणि बरेच जणांची तर ही मजबुरी असते की फॅमिली सपोर्ट नसतो, कुठलीही गोष्ट करण्यासाठी करिअरच्या दृष्टीने कुठलीही पावलं उचलण्यासाठी तितकासा फॅमिलीचा सपोर्ट नसतो. बरेचदा ना एखादी गोष्ट करण्यासाठी स्त्रीला फक्त हजबंडचा असो किंवा इतर म्हणजे तिचा प्रामुख्याने जो सपोर्ट असतो तो असणं गरजेचं नसतं. जेव्हा फॅमिलीला धरून तिला जायचं असतं ना, तेव्हा पूर्ण फॅमिलीने खंबीरपणे पाठीशी उभं राहणं तितकंच महत्त्वाचं असतं. सो अशा काही कारणांमुळे ना बऱ्याचशा उच्चशिक्षित Degree मिळवलेल्या मु मुली आजही किचनमध्ये आपल्याला काम करताना, रांधताना वगैरे दिसत असतात. सो असं बऱ्याचशा गोष्टी आज ह्या सगळ्या ह्या सगळ्या सर्टिफिकेट्स किंवा या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर पुन्हा एकदा लक्षात आल्या. सो म्हटलं की असो, आपण आत्तापर्यंत जर इतकं चॅलेंजेस असतील किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तुंग यश मिळवून आपण आपलं अस्तित्व जर सिद्ध करू शकतो, तर ह्या गोष्टी इतक्या साधार साधारण आहेत किंवा एवढ्या आपण त्यांना महत्त्व दिलं. आता इतकं एवढं कळलं आहे की ना, एखाद्या गोष्टीला किंवा एखाद्या संकटांना, एखाद्या परिस्थितीला जर तुम्ही महत्त्व दिलं तर त्याला महत्त्व येतं. सो महत्त्व द्यायचं नाही असं नाही आहे, बट त्याच्यातून बाहेर पडणं पण तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने आपण प्रामाणिक प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. माझंसुद्धा कधी कधी ना डिमोटिवेट होते मी बऱ्याचशा गोष्टींमुळे, कारण सतत सातत्याने जर आपण आपण एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करत असू आणि ती जर पूर्णत्वास जात नसेल तर बरेचदा आपलं जी काही will power असेल ती कमी पडते किंवा आपल्यातल्या जे काही प्रोत्साहन करणाऱ्या गोष्टी असतात ना त्या कमी पडतात. सो आपण तिथे गिवअप करण्याचा निर्णय घेतो किंवा मागे राहतो. सो त्याच्यातून कसं मूव ऑन करायचं ते बऱ्याचशा अशा छोट्या मोठ्या गोष्टी शिकवून जातात. तर असो, तर असे माझे बरेचसे सर्टिफिकेट्स होते, बऱ्याचशा ठिकाणी फर्स्ट रँक, सेकंड रँक असे मिळवलेले स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा असेल किंवा मग ॲन्युअल जे काही आपलं एक्झाम्स वगैरे असतात त्याच्यामध्ये. सो असो, असा होता आजचा एकंदर vlog. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया लवकरच नेक्स्ट vlogमध्ये. तोपर्यंत बाय.